मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर पळासनेर शिवारात भिलटबाबा मंदिराजवळ असलेल्या उतारावरील गतिरोधकावर भरधाव ट्रकच्या चालकाचे नियंत्रण सुटल्याने 26 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास ट्रक उलटले. त्यात ट्रकखाली दुचाकी दाबली गेल्याने भीषण अपघात झाला. यात दोन युवक गंभीर जखमी झाले. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई आग्रा महामार्गावरून बिजासन घाटातून शिरपूरकडे येणाऱ्या उतारावर भिलटबाबा मंदिरसमोर महामार्ग प्रशासनाने मोठ्या स्वरूपात गतिरोधक टाकले असून सदर ठिकाणी रोजच लहान मोठे अपघात होत आहेत. दरम्यान मंगळवारी 26 जून रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास शिरपूरकडे सदर गतिरोधकावर MP 09 HH 1586 क्रमांकाच्या भरधाव ट्रकच्या चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने MP 46 MV 0824 क्रमांकाच्या दुचाकीवर उलटल्याने भीषण अपघात झाला. या दुचाकीवरील दोघे ट्रकखाली दाबले गेल्याने गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे दैवत मार्ग महामार्ग मदत केंद्राचे पोलीस, मृत्युंजय दूतचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी धाव घेत मदतकार्य सुरू केले. मात्र दुचाकीवरील दोघे ट्रक खाली अडकल्याने गंभीर जखमी झाले. त्यांचे नावगाव समजू शकले नाही, मात्र ते मध्य प्रदेशातील असल्याचे सांगितले जात आहे. त्या दोघे जखमींना क्रेनच्या साहाय्याने बाहेर काढून महामार्ग ॲम्ब्युलन्सने शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले. महामार्गावरील सदर गतिरोधकावर मोठ्या प्रमाणावर अपघात होत असून देखील महामार्ग प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याचे वाहन चालकांकडून आणि ग्रामस्थांकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. पळासनेरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.